अरे बाबा, प्ले कर नाही.
सर्वांनी पटापट लाईव्हला जॉईन व्हा.
प्रीतम कातकर, मला वाटतं बरेच दिवसांनी प्रीतम कातकर लाईव्हला जॉईन झालेत. धन्यवाद प्रीतम कातकर, लाईक करून द्या.
तुमचं आमच्या लाईव्हमध्ये स्वागत आहे.
प्रीतम कातकर, गावच्या प्रीमियर मैत्री प्रीमियर लीग चालू होणार आहेत. जेवण झालं का? जेवण झालं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. प्रीतम कातकर,
चला पटापट जॉईन व्हा.
तीन लाईक झाले, धन्यवाद. कमेंट करा मस्तपैकी पटपट पटपट. आणि लाईव्ह Video कुठून बघताय? थंडी लागायला सुरुवात झालेली आहे. गावाला थंडी गावाला थंडी जाम सुरुवात झालेली आहे. मुंबईला पण थोडी थोडी पडायला लागलेली आहे. हा प्रीतम कातकर, जेवण झालं का? कमेंट करून नक्की सांगा आणि एक लाईक करून द्या.
चला तर बघूया आज आमच्या लाईव्हला कोण कोण जॉईन होतंय. वाजलेले साडे अकरा वाजून गेलेत.
थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल, कारण ए आयचा वापर करून तुम्ही पण सुंदर दिसायचा प्रयत्न करू शकता. तसं सुंदर आहेतच. लाईक केलं कोणतरी, धन्यवाद. लाईव्हला शेअर करा पटपट पटपट आणि कमेंट करा. कोणाला जर सुपर चॅट सुपर thanks करा असेल तर करू शकता.
बऱ्याच दिवसांनी आम्ही लाईव्हला आलो आणि दररोज लाईव्ह आलं तर लोक जॉईन होतात. आम्ही बऱ्याच दिवसांनी लाईव्ह जॉईन होतो ना, त्यामुळे लाईव्हला कोण आजकाल येत नाही. सहा लोक आले आहेत
कोण कोण लाईव्हला जॉईन झालेले आहेत त्यांनी प्लीज कमेंट करा,
लाईव्हला. कोण जॉईन होते,
म्हणजे आम्हाला पण समजेल की कोण कोण लाईव्हला जॉईन झाले.
कोण कोण आहेत कमेंट करा. प्रतीक्षा मांडवकर, मी हाय, मी आहे join. Okay, thank you so much.
Neelam Brahma Neelam ताई, जेवण झालं काय ताई? हो ताई, आमचं जेवण झालं, तुमचं झालं का?
कोण कोण आहेत कमेंट करा.
तुझा मित्र आला.
प्रतीक्षा मांडवकर, मी हाय, मी आहे join.
जय भीम, Namo बुद्धाय.
Okay, thank you so much.
Vadodara गुजरातवरून. Okay, thank you so much. तुम्ही आमची Video वडोदरा गुजरातवरून बोलताय.
जय भीम, नमो बुद्धाय.
साला सागर सालुंके, हॅलो, हाय.
सागर साळुंके दादा, जेवण झालं का?
माझा आवाज येतोय का? मी थोडं हळू बोलते कारण बाकीचे लोक बाजूला झोपलेत.
सागर साळुंके दादा, जेवण झालं का?
रमेश
लाईक करून द्या.
रमेश दादा, like done, thank you so much.
स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा. सागर दादा,
तुमचं सर्वांचं जेवण झालं का?
सागर साळुंके, सागर साळुंके दादांना सपोर्ट करा. आणि रमेश मेश्रम दादा, like done, thank you so much. जेवण झालं का रमेश दादा? चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
चला तर पटापट कमेंट करा आणि आमच्याशी गप्पा मारा.
सागर साळुंके दादा, जेवण झालं का?
फक्त थोडा टाइम.
रमेश दादा वडोला गुजरातवरून Video बघतायत, thank you so much.
वाढवलं नाही, वडोदरा.
हम्म वडोदराच बोललो, गुजरातवरून. सागर साळुंके दादा, जेवण झालं का? कमेंट करून नक्की सांगा. सागर साळुंके, चला कमेंट करा. बऱ्याच दिवसांनी लोक आम्ही लाईव्हला जॉईन झालेत.
कमेंट करा आणि आमच्याशी गप्पा मारा.
नीलमताई, तुमचं जेवण झालं का?
चला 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 चला, गप्पा मारूया. एक गाणं म्हण, एक गाणं म्हणा.
हम्म. चला चला हो शिर्डीला जाऊया, डोळे भरून बाबांना पाहूया.
मी कुठे दिसताय?
चला चला हो शिर्डीला हो जाऊया, डोळे भरून बाबांना पाहूया हो.
काय म्हटलं?
मग नवीन गाणं तयार केलंय मी. हा, चला लाईक करा पटकन. लाईव्हला thanks. Like केलंय तीन लाईक.
चला चला रे, पटापट लाईव्हला जॉईन व्हा.
जरा बोलशील, मी बाजूला होतो, बघूया तुला तुला होतं का बघूया.
चला मित्रांनो, पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोण कोण आमच्या लाईव्हला जॉईन होते बघू. आणि कोणी लाईव्हला जॉईन केलंय त्यांनी कमेंट पण करा, म्हणजे आम्हाला समजेल की कोण कोण लाईव्हला जॉईन आहेत.
मला
थंडी लागते.
मला बोललीस
हम्म?
मला बोललीस.
चला चला या या. खूप दिवसांनी लाईव्ह घेतलंय, मुले कोणी म्हणजे जॉईन होत नाहीये. Mandavkar Pratiksha live share done. Okay, thank you so much. Like done. Okay.
साडे अकरा बारा वाजत आलेत, पावणे बारा झालेत. सर्व लोक झोपली एवढे लवकर. चला, तीन जण लाईव्हला जॉईन झालेत, त्यांनी कमेंट करा. कमेंट करा म्हणजे आम्हाला समजेल की कोण कोण लाईव्हला जॉईन आहेत. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. ओ मॅडम, प्रतीक्षाने वीस रुपयाचं सुपर चॅट दिलेलं आहे. Thank you so much Mandavkar Pratiksha. Jaydeep Parab, hello hello दादा. वीस आर एस पाठवलेत. Okay, thank you so much. Amit Shinde, hi. कुठून आहात ताई? आम्ही आत्ता मुंबईवरून बोलतोय. लाईव्ह आहे. अमित शिंदे, हाय दादा. Bharat Patil, hi. Like done, thank you so much. जेवण झालं का सर्वांचं? झालंच असेल आता, बारा वाजत आलेले आहेत. नाव काय तुमचं? सरनेम सुर्वे. आमचं सरनेम सुर्वे. हो, तुमचं झालं का? हो दादा, आमचं जेवण झालं. कोण कोण कुठून लाईव्ह बघताय ते जरा कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचं आमच्या लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तुमच्या इकडे थंडी आहे का?
सब सबस्क्राईब करा. हा, सर्वांनी सबस्क्राईब करा. कोण कोण नवीन जॉईन झाले त्यांनी सबस्क्राईब करा. Konkan, yes, Konkani. I am Konkani. ओळखता काय तुम्ही आम्हाला? कोण कोण कुठून कुठून लाईव्ह बघताय ती जरा कमेंट करून नक्की सांगा. विरारला राहतो. ओके. गाव सांगा मग सांगतो. आमचं गाव तुळसणी, देवरुख तुळसणी. तुमचं कुठलं? तुमचं गाव कुठलं? सिंधुदुर्ग मधून. अच्छा, म्हणजे बाजूलाच राहता काय तुम्ही? सिंधुदुर्ग. अच्छा. जयरी दादा, तुम्ही आमची लाईव्ह कुठून बघताय? म्हणजे सिंधुदुर्ग मधून का अजून कुठे राहता? भरतदा पाटील, भरतदादा तुमचं गाव कोणतं आणि तुम्ही आमची लाईव्ह कुठून बघताय? सिंधुदुर्ग सावंतवाडी. ओके.
हाय जयदीप परब दादा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा. ॲक्च्युली एक हिला बोलतात नाही, मी टपटप बोलतो ना.
ॲक्च्युली
बघा तीनच लाईक झालेत. आता मी आलो आहे, माझ्यासाठी एक लाईक पाहिजे. चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि एक स्क्रीन डबल टॅप करून एक लाईक करा.
कुसुम जवळ आहे का तुम्हाला?
तुम्हाला कोसुंब, हां कोसुंब जवळ, बरोबर आहे. जयदीप पर जयदीप परब दादा कोसुंब जवळ आहे आमच्यापासून.
कुठे ते?
हे देवरुख मार्गे कोसुंब.
हा हा मी वाचलंय.
मी विरारला राहतो. ओके भरत पाटील दादा, thank you so much. विरारला राहतात जे भरत पाटील दादा. आम्ही जयदीप परब दादा कोसुंब जवळ आहेत.
नाही, ते सिंधुदुर्ग.
तुम्हाला जवळ आहे का? सिंधुदुर्ग. ओके, कोसुंब जवळ आहे. ओके, वीस रुपयाचा कोणतरी सुपर thanks पाठवलाय. कोणी पाठवलाय? Pratiksha Mandavkar, thank you so much. फक्त कमेंट करू नका, चॅनलला सबस्क्राईब करणे, स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा. नमस्कार ताई साहेब, संतोष आंबरे.
आमरे. हाय संतोष दादा, नमस्कार.
नमस्कार संतोष दादा, thank you so much. चौथा लाईक केला कोणतरी,
तुमचं आमच्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. आणि स्क्रीन स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा आणि नवीन असाल तर Subscribe करा.
सहा लाईक झाले बघा. Thank you so much. बघा कसं मी असं आता बोलायला लागलो ना तप तप तप, त्यामुळं.
हा, असू दे.
संतोष आंबरे आंबरे दादा,
अमरीश पुरी.
सहा लाईक झाले, thank you so much. दहा लाईकचा टार्गेट पाहिजे, दहा लाईकचं टार्गेट आहे आमचं. आणि संतोष दादा, तुमचं जेवण झालं का? आणि तिकडे थंडी आहे का जरा कमेंट करून नक्की सांगा.
भाऊ छान बोलतोय, एनर्जेटिक एकदम.
Thank you so much. आता तिला कसं एकदम एक्सपिरियन्स नाही ना युट्यूबवर बोलायचं, कॅमेरा असला की जरा ती घाबरते.
काय रे? काय रे?
तिला मी हळूहळू शिकवतो.
काय रे?
एक्सपिरियन्स. हाय दादा, हाय संतोष आंबरे दादा.
हाय हाय हॅलो नमस्कार. हाय हॅलो नमस्कार.
बघा सात लाईक झाले, thank you so much. दहा लाईकचं टार्गेट आहे, thank you so much. Channel नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा.
ताई, तुमचं जेवण झालं का? हो दादा, आमचं जेवण झालं.
जयदीप परब दादा बोलतायत ताईला झोप येते. ताईला सदन कदाच झोपत असते.
मग सकाळी डबा करायला लवकर उठायला लागतं तुझा.
हो
मग
ती बघा कॅमेरा समोर बघ. आता ती मोबाईल सिरियल बघेल थोडी, नंतर झोपणार, लगेच झोपणार नाही.
काय पण नको सांगू.
हां, सात लाईक झाले, thank you so much. सात लोक आहेत. काय पण नका बघा, एक डोला उघडा आहे बघा. ती तुमच्या कॅमेरासमोर बघताय आता नाटक आहे, नंतर सिरियल बघणार ती.
नाहीच.
हां हां, चला जयदीप पाटील दादा, नऊ लोक लाईव्हला जॉईन आहे, thank you so much. स्क्रीनवर डबल टॅप करून पहिले एक लाईक आला पाहिजे.
आमची भाषा अशीच आहे, फक्त आमची राजापूरची भाषा वेगळी आहे.
आम राजापूरची भाषा ऐकायचं तर ही ऐकल, आणि आमची देवरुखची भाषा अशीच आहे. जयदीप पवार दादा, परब दादा,
कुठे राहतात आई व दादा?
देवरुख तुळसणी इकडे मुंबईला भांडूप.
कुठे राहता इकडे?
आणि तुम्हाला राजापूरची भाषा भाषा ऐकत असेल तर ही तुम्हाला ऐकून दाखवेल. राजापूरची भाषा ऐकत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. मालवणी येते का?
थंडी आहे का तुमच्याकडे? आमच्याकडे आहे थोडी थोडी थंडी, पण मला जास्त लागते.
मालवणी येते का?
येते येता आमका.
नाही. आमका येता
थोडा थोडा मोडका तोडका.
थोडा थोडा. आणि हा राजापूर भाषा असेल तर ही तुम्हाला ऐकेल, पण देवरुखच्या भाषा मी बोलतो ती देवरुखचीच भाषा आहे. चला अजून कमेंट करा. सात लोकांनी लाईक केलंय आणि तीन दहा लाईकचा टार्गेट आहे. तीन लाईक पाहिजेत फक्त. Thank you so much. स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा.
बरा बोलतास मालवणी.
बरा बोलतास मालवणी. ते बघते ना कधी कधी मालवणीत लोकांच्या, त्यामुळे तितका पण सवय लागला.
<laughs>
चला चला आम्हा आम्हाच बी येतं थोडा बोलूस. भांडूपला थंडी नाही आहे, गावाला थंडी आहे भरपूर. हो,
थंडी नाही माहिती आहे, पण मला सर्दी ताप झाला म्हणून मला थंडी लागते.
एका थंडी पडायला लागली भाऊ.
एका थंडी लागोस लागली.
लागूस
नाही, ते मालवणी भाषेत वेगळं आहे, राजापुरी भाषेत असं राजापुरी
इसा इसा थंडी पडूच लागली.
म्हणजे काय?
बरा बोललास मालवणी. चला कमेंट करा. बारा लोक लाईव्हला जॉईन झाले. मालवणी भाषा इका ना आता बहुत थंडी लागते.
हिला आता भरपूर थंडी लागली असा असा.
मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा पहिलं. मी पण रत्नागिरीचा. Thank you so much Santosh दादा. रत्नागिरीचा कुठून?
It's like एका थंडी लागा का लागली.
हा, एका थंडी लाईक लागायला धन्यवाद जयेश पाटील दादा.
लाईक लागत नाही, लागाक लागली.
प्रेम किशोर यादव मला वाटतं आमच्या ऑफिसमधून आम्हाला लाईव्ह बघतात. Prem Kishor Yadav sir, thank you so much. स्क्रीनवर डबल टॅप करके एक लाईक करो. मित्रांनो स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा. ॲड क्यू एन क्यू. चला खेडचा आहे. Thank you so much. Khed taluka Chiplun Khed Guhagar. गाणं ऐकलं असणार.
नंतर नाही येत उगाच तरी.
खेड तालुका चिपळूण गुहागर.
असं नाहीच.
आता अहमदाबादला आहे. Thank you so much. असं खेडचे आमच्या गावात गावचेच आहेत, पण सध्या अहम अहमदाबादवरून आमचे Video बघतायत. Thank you so much.
Ahmedabad.
Ahmedabad, बरोबर.
Ahmedabad.
अहमदाबादवरून संतोदा आमचे Video बघतायत. फक्त एक लाईक सोडून द्या बस, बाकी काही सोडू नका. <laughs> प्रेम पे डबल टॅप करो और एक लाईक करके दो. चला मित्रांनो, स्क्रीन करून द्या आम्हाला. दहा लाईकचा टार्गेट आहे. आठ लाईक झाले ते आणि तिथे सात आहेत. अहमदाबादला शूटिंग चालू आहे माझं. ओके, कोणतं गाणं शूट करताय? गाणं आहे, मूवीज आहे, काय रील्स आहे, थोडं आम्हाला पण समजू द्या दादा. आणि कोणतं तुमचं चॅनल असेल ते पण आम्हाला जरा कमेंट करून नक्की सांगा. प्रेम किशोर यादव, स्क्रीन पे डबल टैप कर को एक लाइक करो,
करके कोई काय
करके एक लाइक करो और
स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक कर करा.
करा. सुयोग गावडे, मला वाटतं सुयोग गावडे दादा आमच्या चॅनलवर नवीन असतील है ना?
नमस्कार.
सुयोग गावडे दादा नमस्कार, thank you so much.
Gujarati नाटकांचा शूट सुरू आहे.
Okay, Jayesh Parab दादा, जय जयदीप परब दादा, तुमचा देवरुखला आलोय एकदा. ओके, तुमच्या देवरुखला आलो एकदा.
डीकेड कॉलेज
ओके ओके, डिकेट कॉलेजला
माहितीये
डी के
माहितीये.
नाही ना, आम्ही देवरुखला, मी एस पी एस पी कॉलेजला होतो. संतोष आंबरे, मी मुंबईत आहे, बदलापूरला राहायला आहे. बाप रे, बदलापूर, बदलापूरला बा फेमस आहे. मी ठाण्याच्या पुढे गेलोच नाही, दिव्याच्या पुढं. कल्याण, कल्याण बदलापूर गाव शहर.
मी पहिल्यांदाच फक्त दिव्याला गेले एकदाच त्या दिवशी.
हम्म. बदलापूरला जाम गर्दी असते बाबा बदलापूर. आठ लोकांनी लाईक केलंय मित्रांनो, दहा लाईकचा टार्गेट आहे. आणि कमेंट करा आणि लाईक करा. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक आले पाहिजेत. एकच कॉलेज आहे पूर्ण कोकणात, ते फाईन आर्ट्स पेंटिंगचं. ओके, अनिकेत सुर्वे हाय, कोकणी किंग अनिकेत सुर्वे.
किधर थे
लाईकला सॉरी लाईव्हला डबल टॅप करून एक लाईक करा. स्क्रीनवर डबल टच करून एक लाईक करा.
भाई?
संतोष आंबरे दादा बोलतात बदलापूरला राहायला आहे व कामाला दादरला.
बाबा
बाबा सॅल्यूट, एवढ्या लांबून दादरला. काय काय लोक सी एस टीला पण जातात, ही दादा तर दादरला आहेत. काय एवढं अपडाऊन, आम्हाला तर पंधरा मिनिटं ट्रेनमध्ये राहायचं लय वैताग येतो.
मला तर एक स्टेशन तर नाही राहावं तो.
आणि तुम्ही बदलापूरवरून येत आहे बाबा.
मला वाटतं कधी जाते कधी येते.
झोपला नाही का भाई? नाही. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा पहिलं. कोकणी किंग अनिकेत सुर्वे, स्क्रीनवर डबल टच करा. तीन मिनिटं.
त्यांना असं बोलते. काय नाही बोलूच नाही दाखवणार.
ट्रॉफीला आहे ना गावी जाणार आहे का आपल्या? हो, ते ट्रॉफीला आहे ना गावी जाणार आहे. Okay okay. दोन दो अडीच तास लागतात. चला आम्ही अर्धा अडीच तासामध्ये गावाला जाऊन येऊ.
आ अडीच तासामध्ये कोण गावाला जातं?
हां हां, अर्धी तासात गाव, पाच तासात आपण गावाला.
पाच आणि अडीच कुठे आणि पाच कुठे?
मग अर्ध अर्ध गाव जाऊन येऊ.
पाच आणि अडीच कुठे आणि पाच.
चला मित्रांनो, आम्हाला फक्त दोन लाईक करा, बाकी काही सोडू नका.
आणि मग टाटा बाय बाय. उद्या परत आमच्या लाईव्हला जॉईन व्हा.
चला कोकणी किंग, स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा पटकन. फक्त दोन मिनिट राहिलेत, बरोबर बारा वाजता लाईव्ह बंद करणार आहे. दहा लाईक नाही भेटलं तरी पण काही नाही. काय थंडी आहे ना, मग थंडी खूप आहे.
खूप रे थोडी आहे.
चला
जेवण झालं काय निकेत?
राहुल हाय भाई. राहुल मला वाटतं आमच्या लाईव्हला नवीन जॉईंट असतील.
तुमचाच राहुल आहे.
नाही, राहुल भरपूर आहेत. आता राहुल आमचे सुर्वे पण आहेत. राहुल एक आमचा विवेक चवलकरचा पण मित्र आहे राहुल. राहुल कोण बोलतो जरा कमेंट करा आणि स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करून द्या. स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक झाला पाहिजे. अनुज कुमार, बंकर खाली करना है क्या सर? करो करो, जगह रहेगा तो फुल करो. एक नंबर चालू. थंडी कमी आहे. ओके ओके. नऊ लाईक झालेत मित्रांनो, thank you so much. मी नाटकाची लाईट ऑपरेटिंग करतो व इव्हेंट शूटिंगची पण, त्यानिमित्त सर्व महाराष्ट्रात फिरायला लागतं म्हणून सवय झाली आहे. आत्ता कामांची प्रवासाची. ओके, बरोबर. तुम्ही सगळं एवढं शूटिंग वगैरे सगळं लायटिंगचं सगळं म्हणजे तुमच्याकडे डेकोरेशन सगळं सामान आहे, तर तुम्हाला फिरायला लागतं. बरोबर. दहा लाईक झालेत. चला भेट आणि वाजलेत बरोबर बारा. तर तुम्हाला ही बाईक बाय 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 करील. सांग, उद्या भेटूया आपण.
Tata bye bye, good night, sweet dream. चलो गुड नाईट, बाय.
चला
टाटा, उद्या भेटा, बाय.
संतोष दादा, अनिकेत सुर्वे, राहुल, अनुज कुमार आणि संतोष दादा, भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये.
शुभरात्री.
Thank you so much, तुम्ही एवढा आमच्या लाईव्हला जॉईन झालात.
आणि जॉईन व्हा.
Thank you so much, bye bye.
Bye bye, good night.